फलटणमधील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरण, सुप्रिया सुळे पीडित कुटुंबियाच्या भेटीला पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे, रक्षा खडसे यांनी महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात पीडित कुटुंबियांची सांत्वनापर भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी पीडित कुटुंबियांकडून घटनेची माहिती जाणून घेतली. विविध राजकीय नेते मंडळींनी भेट दिल्यानंतर तसेच आज phaltan येथे sushma andhare यांच्या नेतृत्वात डॉक्टर महिलेच्या न्यायासाठी मोर्चा काढण्यात येणार. तत्पूर्वीच खासदार सुप्रिया सुळे यांनी आज कुटुंबाची सांत्वनापर भेट घेतली आहे.
आज अतिशय जी दुःखद घटना झाली त्या कुटुंबाला भेटण्यासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत.
त्यांनीच केलं ते.
अतिशय अस्वस्थ करणारी ही संपूर्ण घटना आहे
फोन आला की तुमचा कार्यक्रम
आणि महाराष्ट्राची ही एक लेक जी आपल्यातून गेली आहे, ही आत्महत्या आहे, हत्या आहे, या सगळ्याची जे काय वास्तव आहे हे महाराष्ट्राला आणि देशाला कळलं पाहिजे. मुलींवर होणारे अत्याचार हे तातडीने थांबले पाहिजे आणि या संपूर्ण कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे.
तुमच्याकडून दबलं. हलवू नको रे.
आणि मला असं वाटतं राजकारण कधीतरी कुठेतरी बाजूला ठेवून माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की आपण सगळे मिळून माणुसकीच्या नात्याने ह्याच्याकडे बघितलं पाहिजे.
फोन येतो तुम्हाला, फोन येतो तुम्हाला.
ज्या पद्धतीने सरकारकडून या बाबतीत अतिशय असंवेदनशील आणि गलिच्छ स्टेटमेंट्स येत आहेत हे अतिशय दुर्दैवी आहे आणि अस्वस्थ करणार आहे, कारण ती ही महाराष्ट्राची कर्तृत्ववान लेक आहे आणि ह्या लेकीला न्याय हा मिळालाच पाहिजे.
ऑफिस निघले ते.
हां, काय करू आता सांगा.
तुम्हाला आठवत असेल की बीडमध्ये वर्षापूर्वी जी घटना झाली
हॅलो. येस, लगेच लगेच टाका टाका.
त्याचा उल्लेख पहिल्यांदा संदीप भैयांनी महाराष्ट्रात केला आणि पहिल्यांदा देशमुख कुटुंबाचं जे हत्या झाली आणि वास्तव होतं ते भारताला संसदेमध्ये बजरंग अप्पांनी पहिल्यांदा देशाला कळलं आणि पुढे काय झालं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती. त्या काळामध्ये संदीप भैया सगळेच सहकारी, अप्पांनी अमित भाई शहांची गाठ घेतली, तीन चार वेळा त्यांना माहिती दिली, त्यांनी आम्हाला सहकार्य दिलं. म्हणजे जरी आम्ही विरोधात असलो तरी कधीतरी राजकीय मतभेद माणुसकीच्या नात्याने हे ठेवलेच पाहिजे आणि त्या बाबतीत माझा आणि बजरंग अप्पांचा अनुभव राहिलेला आहे. आणि मी राजकारण बाजूला ठेवून अमितभाई शहांचे मनपूर्वक आभारी मानते की त्यावेळी जेव्हा बजरंग अप्पा आणि मी आणि आम्ही सगळेच मिळून जेव्हा या संतोष भाऊची जेव्हा हत्या झाली त्याच्यासाठी आम्ही दिल्लीला गेलो तेव्हा त्यांनी आमचं ऐकून घेतलं आणि इन्क्वायरी लावली आणि पुढे काय झालंय आपण सगळेच पाहतोय. त्या केसचा आजही दिल्लीत असेल आणि महाराष्ट्रात असेल, बाप्पा रोज फॉलोअप घेतात. त्या कुटुंबाची, आपल्या लेकीचं शिक्षण एक आपल्या महाराष्ट्राच्या कुटुंबाचा विषय झालेला आणि त्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.